महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि डबेवाला बंधूंच्या सगळ्या समस्यांसाठी नेहमीच आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे असलेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, ज्यांच्या मतदारसंघामध्ये आणि ज्यांच्या भागामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जे नेहमीच डबेवाल्या बंधूंच्या वेगवेगळ्या छोट्या मोठ्या समस्यांना पाठीशी उभे राहतात ते आदरणीय आशिषजी, आदरणीय योगेशजी, आदरणीय तमिलजी, डबेवाला बंधूंच्या दोन्ही असोसिएशनचे अध्यक्ष रामदासजी, उल्हासजी, भगिनी आणि बंधूंनो, साहेब, आम्हा सगळ्यांसाठी आजचा दिवस खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आतमध्ये आलात त्यावेळेस आमचे सगळे वारकरी एक अभंग म्हणत होते, आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू. 130-35 वर्षाची परंपरा, ज्याचा फार मी उल्लेख करणार नाही, पण एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये केवळ आणि केवळ, ज्याचा उल्लेख गवांदेजींनी केला, केवळ देवेंद्रजी फडणवीस आपल्या पाठीशी उभे राहिले म्हणूनच असं चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर दिसलं. मला आठवतं की ज्यावेळेस पहिल्यांदा ॲडव्होकेट आदित्य गुरवजी म्हणून वारकरी संप्रदायाचे आमचे मित्र आहेत, ते डबेवाल्या बंधूंना घेऊन माझ्याकडे आलेत. त्यांनी घरांची समस्या सांगितली. मला इथे राजकीय बोलायचं नाही, पण युपीएचं सरकार असताना डबेवाले बंधूंना साहेब या लोकांनी ज्या पद्धतीच्या जागा दाखवल्या सगळ्या लिटिगेशन मधल्या, मग त्यानंतर मी सभागृहामध्ये या विषयात एक लक्षवेधी सूचना लावली आणि महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या लक्षवेधीला सकारात्मक उत्तर दिलं आणि सांगितलं की आपण घरं देऊ. साहेब, सगळे डबेकरी घरी आलेत आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला तुमचं अभिनंदन करायचं आहे, तुम्ही डबेवाला भवनमध्ये या. मी डबेवाला भवनमध्ये आलो, माझ्या डोळ्यासमोर एक चित्र उभं होतं की सिग्मा 6 बी आलाय, जगातल्या 27 विद्यापीठं याच्यावर रिसर्च करतात आहे, कसं असेल डबेवाला भवन? पण मी येऊन बघितलं आणि मला वाटलं की हे डबेवाला भवन. आणि मी सगळ्यांना विनंती केली की मला तुम्ही हे जरा नीट करण्याची परवानगी द्या. डबेवाला बंधूंनी मला परवानगी दिली. आणि साहेब, तुम्हाला आठवत असेल की इथेच 30 नोव्हेंबरला आपण भूमिपूजन केलं. आमचा छोटासा निधी होता. आम्ही साहेबांसमोर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं आणि साहेबांनी सांगितलं की डबेवाल्या बंधू ज्या स्केलवर काम करतो त्या स्केलवरचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं भवन उभं झालं पाहिजे. आणि साहेब बोलले नाहीत, केवळ बोलले नाहीत, तर साहेबांनी 5 कोटीचा निधी घोषित केला.
आणि साहेब, मी अत्यंत आनंदाने सांगतो की या प्रवासामध्ये ही नवी टीम जी तुम्ही बघितली आहे, यांनी मला येऊन सांगितलं की श्रीकांतजी, यामध्ये आपण एक्सटर्नल टॅलेंटला ऍड केलं पाहिजे. साहेब, जर्मनीचे तिघ जण माझे मित्र ज्या क्षेत्रात काम करतात, आम्ही इथे आलो, त्यांनी गायडन्स केलं. सॅन फ्रान्सिस्कोचे दोघं जण ज्यांनी या क्षेत्रात काम केलंय ते आले, ते आपल्या टीमसोबत बसले. मग आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा कसा वापर करता येईल, कम्युनिकेशनचा कसा वापर करता येईल, डिजिटलचा कसा वापर करता येईल, असा सगळा विचार करून आज हे डबेवाला एक्सपिरियन्स सेंटर आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. साहेब, आम्ही केवळ हे उभं नाही केलं आहे, हे नीट चालावं, व्यवस्थित चालावं याचा विचार केला आहे. एका प्रोफेशनल कंपनीसोबत टायअप केला आहे आणि डबेवाला बंधूंचीच नेक्स्ट जनरेशन ट्रेनिंग देऊन यापुढे हे भवन चालवणार आहे. साहेब, एक या सगळ्या प्रवासाच्या नंतर आमच्या सगळ्यांची अजून एक गोष्ट लक्षात आली की जगभरातले विद्यापीठ ज्यावेळेस याचा रिसर्च करतात त्यावेळेस आम्हाला असं लक्षात आलं की काही मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनी हे पाहिलं पाहिजे. हा स्पॉट एज्युकेशन टुरिझममध्ये आला पाहिजे, हा स्पॉट महाराष्ट्राच्या टुरिझममध्ये आला पाहिजे, देशाच्या टुरिझममध्ये आला पाहिजे. आणि या संबंधातल्या आमची रिसर्च टीम या संबंधात एक प्लॅनिंग करते आहे. आपण नेहमीच डबेवाला बंधूंच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहिलात आणि आशिषजी, हे देखणं बाळ आता तुमच्या अंगणात खेळणार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही विजनरी आहात, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करतात. हे बाळ जे तुमच्या अंगणात आहे ते नक्कीच विश्वापर्यंत धावेल याची मला पूर्ण खात्री आहे. एक गोड बातमी खरं तर मी देणार होतो, पण ती गोड बातमी आदरणीय देवेंद्रजींच्या पवित्र वाणीतूनच आली पाहिजे आणि ती दिली तरच त्याचा जास्त परिणाम आहे. त्यामुळे मी थांबतो. साहेब, मी पुनश्च तुमचा खूप मनापासून आभार मानतो. डबेवाले बंधूंच्या सगळ्या आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्याची एक सामर्थ्यवान शक्ती ही तुमच्या आशीर्वादाने यानंतरच्या काळात उभी राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.